श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, मोस्ट रिकमेंडेड व्हिडिओ जर म्हटलं तर आपल्याला सर्वात जास्त व्हिडिओ हेच आहेत की ताई लग्न जमण्यासाठी काहीतरी उपाय सांग किंवा घरातील कोणीही उपाय करू शकेल असे काहीतरी उपाय सांग. काही तर अगदी वधूवर म्हणजे माझे भाऊ बहीण त्यांचेही कमेंट्स आहेत की ताई आमचं लग्न जमत नाही आहे, आम्हाला इच्छित असा पार्टनर मिळत नाही आहे, तर त्यासाठी काहीतरी उपाय सांग. तर असाच एक छानसा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. पहा, मी बहुतेक लग्न जमण्यासाठी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत. काही उपाय असे आहेत की ते स्वतः मुलाने आणि मुलीनेच करायचे आहेत. काही उपाय असे आहेत की ते घरातील कोणीही करू शकतं, अगदी मावशी, काका किंवा इतर आत्या वगैरे ह्याही आपल्या भाच्यासाठी वगैरे करू शकतात. असेही काही उपाय सांगितलेले आहेत. तर आजचा जो उपाय आहे हा उपाय हा 100% कारगर असा उपाय आणि अनुभवसिद्ध असा उपाय आहे. हा जर उपाय केला तर निश्चित तुमची इच्छापूर्ती होणार आहे. इच्छापूर्ती म्हणण्यापेक्षा तुम्हाला जसा इच्छित वधूवर हवा आहे तसा वधूवर तुम्हाला मिळणार आहे. फक्त जो टायमिंग सांगणार आहे त्या टायमिंगमध्येच तुम्हाला ही सेवा, हा उपाय करता आला पाहिजे. इतर वेळेस जर हा उपाय जर केला तर पुन्हा सांगते याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही किती जरी नशिबावर नशीब घासण्याचा प्रयत्न जरी केला, अगदी रोज जरी किती वेळा जरी तुम्ही हा उपाय जरी केला तरीही त्याचं फळ तुम्हाला भेटणार नाही. जो टायमिंग सांगेल त्या टायमिंगमध्येच तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. तर काय आहे उपाय हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात प्रथम उपाय सांगते. हा जो उपाय आहे याचा एकच नियम आहे की ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे सकाळी 4 ते 5च्या दरम्यानच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहाटे 4 ते 5च्या दरम्यानच, 4च्या आधीही नाही आणि 5च्या नंतरही नाही. 4 आणि 5च्या बरोबर मधोमधच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 5 वाजायच्या नंतर हा उपाय केलेला चालणार नाही. पुन्हा सांगते, 4 ते 5च्या दरम्यानच करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 5 शनिवार पोळीचा नैवेद्य घेऊन जे तुमच्या येथे हनुमान महाराजांचं मंदिर आहे किंवा मारुतीरायांचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये हा प्रसाद घेऊन तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती जायचं आहे. पहा, ही शीघ्र कोटीची सेवा आहे. शीघ्र कोटीची सेवा यासाठी म्हणते की तुम्ही हा उपाय फक्त 5 शनिवार जरी केला तरीही तुमचं लग्न अतिशीघ्र जुळून येणार आहे. असा अतिशीघ्र असा उपाय आहे. एकही तुम्हाला शनिवार स्किप करायचा नाही. समजा मुली असतील तर त्यांना जर मासिक धर्म आला तर एखादा शनिवार त्यांचा फक्त स्किप होईल, तर त्यांनी तो शनिवार पुढच्या शनिवारमध्ये ॲड करायचा आहे. पण शनिवारीच, आणि पुरणपोळी म्हणतीये मी, फक्त चपाती म्हणत नाही. काही ठिकाणी चपातीला पोळी असं म्हटलं जातं, तर नाही, चपातीचा नैवेद्य नाही, तर तुम्हाला गोड पुरणपोळीचा नैवेद्य दर शनिवारी पहाटे 4 ते 5च्या दरम्यान मारुतीरायाच्या किंवा हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. तिथं घेऊन गेल्याच्या नंतर तुम्हाला एकही इच्छा बोलायची नाही की मी ह्या याच्यासाठी करतोय वगैरे, आहा, काहीच इच्छा बोलायची नाही. तेथे जायचं आहे, नैवेद्य ठेवायचा आहे, हात जोडायचा आणि घरी यायचं आहे. घरी येताना मागे वळूनही पाहायचं नाही. घरी येताना पुन्हा सांगते, मागे वळून पाहायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवा आणि पुन्हा झोपले तरी चालेल, किंवा तुमचं जे नित्यकर्म आहे, दैनंदिन जे रुटीन आहे ते जरी केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त जातानाही कुणाशी बोलत जायचं नाही, जातानाही शांततेत जायचं आहे, मागे वळून पाहायचं नाही, येतानाही मागे वळून पाहायचं नाही, शांततेतच यायचं आहे. कोणतीही इच्छा तुम्हाला मारुतीरायाच्या, हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये बोलायची नाही किंवा कोणतीही प्रार्थना करायची नाही. फक्त नैवेद्य ठेवून तुम्हाला हात जोडून घरी यायचं आहे. हा खूप खूप शीघ्र असा लाभ देणारा उपाय आहे, निश्चित करू शकता. पण ज्यांना शक्य आहे त्यांनीच करा. असं नाही की माझे ताई 3 शनिवार झाले, मग माझे 2 राहिले, मग मी काय करू, नाही. जर तुमच्याच्याने शक्य असेल 5 शनिवार करणं तरच करा. पुन्हा सांगते, ज्यांना शक्य नाही त्यांनी करू नका. हा झाला उपाय. त्यानंतर मी तुम्हाला ऊसाचाही एक उपाय सांगितलेला आहे. पहा, मुळासहित ऊस आणायचा आहे. 5 मंगळवार तुम्हाला या ऊसाची जे मुळासहित, पानांसहित, शेंड्यासहित आणायचं आहे, त्याची पूजा करायची. हाही उपाय सांगितला आहे. ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी आपल्या चॅनलवरती पहा, व्हिडिओच्या लिस्टमध्ये तो उपाय आहे, तोही उपाय पाहून घ्या, तोही उपाय तुम्ही करू शकता. किंवा कुलदेवीचाही उपाय सांगितलेला आहे, कुलदेवीचा उपायही तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला मी रुक्मिणी स्वयंवरचा एक उपाय सांगितलेला आहे. रुक्मिणी स्वयंवरचा जो उपाय आहे हा उपायसुद्धा ह्या याच्यावरती खूप साऱ्या कमेंट्स आल्या की ताई लक्ष्मी स्वयंवर आम्ही आमच्या मुलासाठी मुलीसाठी आम्ही स्वतः वाचलं तर चालेल का? पुन्हा सांगते, ह्या व्हिडिओमध्ये चालणार नाही. रुक्मिणी स्वयंवर हे जे आहे हे पुस्तक फक्त आणि फक्त त्या वधूने आणि वरानेच वाचायचं आहे, इतर कोणीही ही सेवा केली तर चालणार नाही.
रुक्मिणी स्वयंवरचं जे पुस्तक आहे, रुक्मिणी स्वयंवरचं पुस्तक हे त्या वधूने किंवा वरानेच वाचायचं आहे, तरच त्यांचं शीघ्र विवाह जुळून येणार आहेत. मग तुम्ही पहा, आता कुलदेवीचा एक उपाय सांगितलेला आहे. कुलदेवीचा उपायसुद्धा मी तुम्हाला काय सांगितलेला आहे, सहकुटुंब तुम्ही कुलदेवीला जाऊ शकता. सहकुटुंबाने तिथे गेले, त्यानंतर वटी भरताना ज्या मुलीचं किंवा ज्या मुलाचं लग्न करायचं आहे त्यांच्या हातामध्ये ते वटीचं ताट किंवा जे शृंगाराचं ताट किंवा तुम्ही फक्त नारळ घेऊन जाणार असाल, वटी घेऊन जाणार असाल तर तो त्या मुलाच्या किंवा मुलीच्या हातामध्ये द्या आणि त्यांच्या हाताने ते देवीच्या चरणी अर्पण करा आणि तेथे तुम्ही इच्छा बोला कुलदेवीच्या मंदिरामध्ये जाऊन. आता एका ताईंची कमेंट्स आली की ताई माझे 11 मंगळवार झालेत पण मला काही हे नाही होते, तर मी अजून मंगळवार केले तर चालेल का? हो ताई चालतील, परंतु तुम्हाला मी पुन्हा सांगते की उपाय करताना कसं आहे, जे काही नियम सांगितलेले जातात, व्हिडिओ थोडे मोठे होतात, भरपूर कमेंट्स येतात की खूप मोठे व्हिडिओ होतात, पण हीच एक इच्छा असते की व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून प्रत्येक आणि प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत येईल, तुमच्याकडनं कोणतीच माहिती स्किप होणार नाही आणि तुम्ही जी काही seva किंवा जे काही उपाय करत आहात ते व्यवस्थितरित्या कराल आणि त्याचं फळ निश्चित तुम्हाला भेटेल. यासाठी जीवतोड माहिती सांगत असते. कुलदेवीचा ताई मी उपाय सांगितलेला आहे, तो कुलदेवीचा उपाय तुमचं जे मुख्य ठिकाण आहे, आता आमचं जसं आहे तुळजापूरची आई भवानी माता, तर तुम्ही त्या ठिकाणी, मी त्या ठिकाणी जाऊन जर माझ्या कुणासाठी नवस करायचा असेल तर त्या व्यक्तीला घेऊन तिथे जाईल, तिथे जाऊन ती ओटी वगैरे भरेल त्या व्यक्तीच्या हातून, म्हणजे समजा भाऊ बहीण त्यांच्या हातून भरेल आणि जी इच्छा असेल ती त्यांनाच बोलायला लावेल. इच्छा बोलून घरी येऊन जी काही seva सांगितलेली आहे ती निश्चित करायचीच आहे, आपल्याला seva स्किप करायची नाही. तोही व्हिडिओ तुम्ही आपल्या याच्यामध्ये आहे, व्हिडिओच्या लिस्टमध्ये आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. खूप साऱ्या कमेंट्स आलेले आहेत, खूप साऱ्यांना अनुभव आलेले आहेत. काही जण ओरलीही सांगतात की ताई हे हे उपाय तू सांगितले, हे हे केले, आमच्या घरामध्ये खूप बदल झाले. निश्चित तुमच्या घरातही बदल होणार आहेत, पण तुम्हाला हे उपाय व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीने करायचे आहेत. हे उपाय मी माझ्या मनाचे सांगितलेले नाहीत, तर जो सर्वात प्रथम उपाय सांगितला जो मारुती रायांच्या मंदिरात जाऊन पोळीचा नैवेद्याचा, हा दिंडोरी प्रणित स्वतः गुरु माऊलींनी सांगितलेला उपाय आहे. याचं फळ निश्चित काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, निश्चित तुमचं लग्न हे 5 शनिवारच्या आत होणारच, नाही झालं तर जुळणारच, असा हा उपाय आहे, निश्चित तुम्ही करू शकता. तो उपाय आहे लक्ष्मी स्वयंवरचा जो उपाय आहे, हाही उपाय तितकाच प्रभावी आहे, तोही उपाय तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे कुलदेवीचा जो नवसाचा उपाय बोलले तोही उपाय तुम्ही तेथे जाऊन कुलदेवीला प्रार्थना करून तोही उपाय तुम्ही करू शकता. अतिशय साधे सोपे उपाय आहेत. त्याचप्रमाणे पहा, जे मी अजून लक्ष्मीनारायणांचा विवाहाची जी तुम्हाला उपाय सांगितला तोही उपाय तुम्ही निश्चित घरी फोटो वगैरे आणून तोही उपाय करू शकता. त्याचप्रमाणे जो अक्षतांचा उपाय सांगितला, अक्षता तुम्ही लक्ष्मीनारायणांचा फोटो घरामध्ये आणून त्यावरती अक्षता वाहून त्या अक्षता जर तुम्ही तुमच्या मुलांच्या ज्यांचे लग्न करायचे आहे त्यांच्या डोक्यावरती जरी वाहिल्या तरीही शीघ्र विवाह जुळण्यास मदत होते. असे खूप सारे उपाय आहेत. तुम्हाला जर असे उपाय हवे असतील तर निश्चित मला कमेंट्समध्ये सांगा, मी व्यवस्थित सर्च करून ते उपाय निश्चित तुमच्यापर्यंत आणणारच आहे. उपाय तुमच्यापर्यंत आणतच असते, पण कमेंट्समध्येही सांगत चला की व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतं, अजून तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हेही सांगत चला, जेणेकरून काय होतं मलाही तुमच्यापर्यंत कोणते व्हिडिओ घेऊन यावेत हे समजतं आणि मलाही तुमचं मार्गदर्शन भेटतं. कुठे चुकत असेल तर एक लहान बहीण किंवा लहान ताई वगैरे म्हणून थोडंसं गायडन्स पण करत चला. काही म्हणजे छान वाटत असेल व्हिडिओ तर तेही सांगा. ज्या देवांना मानता त्या देवांच्या कमेंट्स करत चला, कारण कसं आहे आपण कमेंट्स केली तर त्याचं फळ तुम्हालाही भेटणार आहे. आणि पुन्हा एकदा सांगते की फक्त उपाय आणि सेवा करून काही होत नाही, तर आपल्याला कर्म किंवा आपण जे कार्य करत आहोत ते कार्य त्या पद्धतीने त्या स्पीडने करावं लागतं. असं होत नाही की आपण उपाय केले मग स्थळं पाहायची नाही, काही नाही, किंवा फक्त नकारच देत राहायचं, कोणतेही स्थळ जरी आलं तरी नकार देत राहायचं नाही, हे नाही. मी आता हा उपाय केलाय मला याहीपेक्षा चांगलं येईल, नाही, हे नाही. मी आता उपाय केलाय म्हणल्यावर मला असाच नवरदेव भेटेल किंवा मला अशीच मुलगी भेटेल असं नाही. जे आपल्या पदरात आलेलं आहे ते व्यवस्थित चाखून म्हणजे व्यवस्थित चावून सोलाकून बघा की आपल्याला जसा पार्टनर हवा आहे तसा आहे का. जर एखादी बाजू कमी असेल तर तिथेही कॉम्प्रोमाइज करायला शिका, कारण कसं आहे सर्वच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे भेटत नाही. कारण आपण नेहमी म्हणतो, आपले पूर्वजही म्हणतात हाताची पाचही बोटे सारखी नसतात, सर्व गुण संपन्न असं आजकाल कोणीही नाही. एखादी बाजू जास्तीची असती, एखादी बाजू कमीची असती, पण ते स्वीकारायला शिका. कारण कसं आहे कमी जास्त जरी बाजू असतील तरी त्या सावरून नेण्याचं काम आपलं आहे आणि सावरून जर नेलं तरच आजकाल परपंच टिकतात, विवाह सुखी होतात आणि घर परपंच सुखी समाधानी आनंदी होतं. तर पहा, खूप छान माहिती तुमच्यापर्यंत आणलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री Swami समर्थ महाराज की जय.